नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग सहा. रात्री सर्वजण एका मल्टीस्टार थिएटरमध्ये फिल्म पाहण्यासाठी आले होते. अदिती, नताशा, टीना, मोनिका या नताशाच्या गाडीमधून आल्या होत्या. समीर, मॉन्टी, रमेश आणि विनोद दुसऱ्या गाडीमधून आले होते. नताशाने ब्लॅक कलरचा नी लेंथ वन पीस घातला होता, ज्यामध्ये ती खूप सुंदर दिसत होती. अदितीने ब्ल्यू कलरचा प्लेन अनारकली घातला होता, ज्यावर तिने मॅचिंग व्हाईट प्रिंट ओढणी घेतली होती. आज तिने मोकळे केस सोडले होते. कानात मॅचिंग झुमके, डोळ्यात काजळ, फेंट गुलाबी कलरची लिपस्टिक, छोटी लाल टिकली, एका हातात मॅचिंग बांगड्या आणि दुसऱ्या हातामध्ये घड्याळ. आज ती खूप सुंदर दिसत होती. आज सर्व मुलं तिलाच पाहत होती, ज्यामुळे मोनिका आतल्या आत जळत होती. सर्वांनी मूव्ही एन्जॉय केला आणि जेवणासाठी हॉटेलमध्ये आले. नताशाच्या डॅडने एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये टेबल बुक केलं होतं. अदिती थोडी हिरमुसली होती. तिला वाटलं होतं की अजिंक्य येईल, परंतु तो आला नव्हता. हे अदू, तू इतकी शांत का आहेस? कोणाला मिस करत आहे का? नताशाने विचारलं. नाही ग, ते सहजच. अदितीने नजर चोरली होती. आज तू एकदम झक्कास दिसत आहे. तुला पाहून कोणीही तुझ्या प्रेमात पडेल, नताशा म्हणाली. नताशाने गाडी थांबवली. सर्वजण गाडीमधून खाली उतरले. मी गाडी पार्क करते, तुम्ही पुढे जा, नताशा म्हणाली. मोनिका पण नताशा सोबत थांबली होती. टीनाचा कॉल आला होता म्हणून ती तिथेच बोलत बसली होती. अदिती हॉटेलच्या आतमध्ये आली. हॉटेलमध्ये प्रशस्त अशी लॉबी होती. फर्स्ट फ्लोअरवर जेवणाची अरेंजमेंट होती. अदिती लिफ्टच्या एका बाजूला उभी राहून हॉटेल पाहण्यात मग्न होती. ती लिफ्टमध्ये जाणार तशी तिची ओढणी एका शोपीसमध्ये अडकली होती. हे देवा, ही ओढणी कशी काढणार मी, अदिती स्वतःशी म्हणाली आणि ओढणी काढू लागली. त्याचवेळी हॉटेलच्या बाहेर एक ब्लॅक मर्सडीज येऊन थांबली होती, ज्यामधून विक्रमादित्य राठोड खाली उतरला होता. ब्ल्यू कलरचा body fit shirt, formal black pant, हातात रोलेक्सचं महागडं वॉच, महागडे शूज. त्याने हाताच्या स्लीव मुडपल्या होत्या. त्याच्या चालण्यामध्ये रुबाब होता. तो लिफ्टच्या दिशेने येत होता आणि नेमकी मोनिकाची नजर त्याच्यावर पडली. यार, काय हॉट दिसत आहे ना, हा जर मला मिळाला तर माझी लाईफ बनेल, मोनिका मोठा श्वास घेत बोलली. आधी स्वतःचा चेहरा आरशामध्ये पहा, मुंगीलाल के हसीन सपने, नताशा म्हणाली आणि टीना हसायला लागली. विक्रम लिफ्टची वाट पाहत उभा होता. त्याचं लक्ष अदितीवर गेलं. ती ओढणी काढण्यात गुंतली होती. तिचा चेहरा त्याने पाहिला नव्हता, परंतु तिचा ड्रेस त्याच्या शर्टला मॅच होता. अशा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ड्रेस घालून येणारी ती एकटीच असेल. आजकाल कोण ओढणी घेतं का? त्याच्या डोक्यात विचार आला आणि तो मोबाईलमध्ये पाहत राहिला. ए अदू, इथे काय करत आहे? नताशाने विचारलं. अगं, माझी ओढणी अडकली आहे, अदितीने सांगितलं. नताशा पुढे काही बोलणार तितक्यात लिफ्ट आली. मी जाते, मला टेबल कन्फर्म करायचं आहे. नताशा लिफ्टमध्ये शिरली. तिच्या पाठोपाठ मोनिका आणि टीना पण आल्या. विक्रम पण त्याच लिफ्टमध्ये होता. मोनिकाचं संपूर्ण लक्ष फक्त विक्रमवर होतं. तुम्हाला लाज वाटत नाही? ती बिचारी तिथे एकटी आहे आणि तुम्ही माझ्यासोबत आले आहात, नताशा चिडून म्हणाली. ओ प्लीज, ती डाऊन मार्केट माझी फ्रेंड नाही. कसे चीप कपडे घालून आली आहे, त्यात ती ओढणी, टीना म्हणाली. ती आपल्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त सुंदर आहे, समजलं? फक्त ती सिंपल आहे इतकंच, नताशा म्हणाली. सिंपल? अशाने तिला चांगला मुलगा भेटणार नाही. मिळाला तर तिच्यासारखा डाऊन मार्केट मिळेल, मोनिका म्हणाली. तशा दोघी हसायला लागल्या. आता शांत बसायचं हां, माझ्या अदूला वर्ल्डचा बेस्ट मुलगा मिळेल. This is my challenge, Natasha म्हणाली आणि लिफ्ट थांबली. विक्रमचं लक्ष जरी मोबाईलमध्ये असलं तरी तो त्यांचं बोलणं ऐकत होता.
विक्रमचे मित्र त्याचीच वाट पाहत बसले होते. ॲडव्होकेट विनय शुक्ला आणि पी एस I Amay Joshi हे दोघे विक्रमचे स्कूल फ्रेंड्स होते. सर्वजण आपल्या कामात बिझी असले तरीही वेळ काढून तिघे भेटायला यायचे. विक्रम एक वर्षानंतर इंडियामध्ये आला होता म्हणून दोघे त्याला भेटायला आले होते. विक्रमला समोर पाहून दोघे उठले व एक एक करत त्याला मिठी मारली. कसा आहेस? किती दिवसांनी भेटत आहोत, अमय म्हणाला. लंडनला राहून तू जास्तच हँडसम झाला आहे. कोणाच्या प्रेमात पडला आहे की काय? विनयने हसत विचारलं. अजून तरी प्रेमाचा अनुभव नाही. आम्हाला जशी मुलगी हवी आहे तशी मिळालीच नाही, विक्रम म्हणाला. क्या यार, कॉलेजमध्ये असताना सर्व मुली तुझ्यावर फिदा असायच्या. तुझ्यामुळे आम्हाला गर्लफ्रेंड फिरवता आली नाही, विनय म्हणाला. हे बाय the way, त्या समायराचं काय झालं? ती तुझ्यासोबत लंडनमध्ये. अमय काही बोलणार तेवढ्यात विनयने त्याला गप्प राहण्याची खूण केली, कारण विक्रमचा उतरलेला चेहरा त्याने ताडला होता. आता असेच बोलत राहणार आहात की ऑर्डरही करणार आहात? विनयने ड्रिंकची ऑर्डर केली. अदिती अजूनही ओढणी काढण्यात गुंतली होती. तितक्यात तिच्या खांद्यावर कोणाचा तरी हात पडला. ती दचकली आणि मागे वळून पाहिलं तर तिच्यासमोर अजिंक्य उभा होता. मरून कलरचा शर्ट, फॉर्मल ब्लॅक पॅन्टमध्ये तो खूप हँडसम दिसत होता. अदिती तर त्याला पाहतच राहिली होती. तू इथे काय करत आहे आणि बाकीचे सर्वजण कुठे आहे? अजिंक्यने विचारलं. ते सर्वजण गेले आहेत. माझी ओढणी अडकली होती म्हणून मी थांबले होते, अदिती बारीक चेहरा करत म्हणाली. थांब, मी मदत करतो. अजिंक्य ओढणी काढण्यासाठी तिच्या जवळ झुकला. अदितीचा चेहरा त्याच्या खूप जवळ आला होता. काही वेळासाठी दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवले होते. आज अदिती खूप सुंदर दिसत होती. तिच्यावर ब्ल्यू कलर खुलून दिसत होता. तो भान हरपून तिलाच पाहत होता. तिने नजर खाली झुकवली. तो ओढणी काढण्याचा प्रयत्न करत होता. सावकाश, हा माझा फेवरेट ड्रेस आहे, अदिती म्हणाली. तुझ्यापेक्षा जास्त काळजी मला आहे, कारण ब्ल्यू कलर माझा फेवरेट आहे. अजिंक्यने ओढणीचं टोक तिच्या हातात दिलं आणि ती गोड लाजली. दोघे लिफ्टमध्ये चढले.
तू अचानक कसा काय आलास? अदितीने विचारलं. मी आधीच येणार होतो, पण माझी बाईक खराब झाली होती म्हणून उशीर झाला होता. खरं तर मी येणार नव्हतो, पण तू. अजिंक्य बोलता बोलता शांत झाला. तू काय? हां? अदिती डोळे बारीक करत त्याला पाहत होती. काही नाही. बाय the way, आज खूप सुंदर दिसत आहे, अजिंक्य म्हणाला आणि ती लाजली. दोघे लिफ्टमधून उतरले तर समोर नताशा उभी होती. मी तुझ्या जवळ येत होते आणि काय रे, तुझी ही येण्याची वेळ आहे का? तुमच्या लोकांना माझी कदरच राहिली नाही, नताशा म्हणाली. माझी बाईक खराब झाली होती, ते सोड. Happy birthday dear, God bless you. अजिंक्यने नताशाला मिठी मारली. Thank you dear. चला आता. सर्वजण आपापल्या जागी बसले होते. अदिती आणि अजिंक्य शेजारी बसले होते. रमेश हा अजिंक्यला पाहून हसत होता. विक्रमचा टेबल त्यांच्या टेबला जवळ होता. मोनिका अगदी समोर बसली होती, जेणेकरून विक्रम तिला दिसावा. आधी केक कट करूयात, खूप भूक लागली आहे, विनोद म्हणाला. ओय भुक्कड, तू तर पोटावरच पडलेला असतो, टीना म्हणाली. तसे सर्वजण हसायला लागले. नताशाने केक कट केला. सर्वजण टाळ्या वाजवत हॅपी बर्थडेची ट्यून गात होते. सर्वांचं लक्ष त्यांच्यावर होतं. विक्रमचं लक्ष सहज त्या ठिकाणी गेलं. त्याला अदितीची ब्ल्यू ओढणी दिसली. तिची पाठ त्याच्या समोर असल्यामुळे त्याला तिचा चेहरा दिसला नाही. काय ही आजकालची मुलं, शांत बसूनच देत नाही, अमय म्हणाला. पहा कोण बोलत आहे. आपले दिवस विसरला? आपण किती दंगा करत होतो, विनय म्हणाला. दंगा नाही, आपण दादागिरी करायचो, विक्रम म्हणाला आणि दोघे हसायला लागले. हॉटेलमध्ये सॉफ्ट म्युझिक ऑन होते, ज्यामुळे वातावरण आल्हाददायक झालं होतं. सर्व गप्पा मारत जेवण करत होते. मी बावीस वर्षांची झाली आहे, तरी माझ्या लाईफमध्ये एक बॉयफ्रेंड नाही. आज तो असता तर माझ्यासाठी रोमॅन्टिक सॉन्ग म्हणाला असता, नताशा म्हणाली. मी तीन वर्षापासून व्हॅलेंटाईन डेला फर्स्ट रोज तुला देत आहे, तूच हो बोलत नाही, मॉन्टी म्हणाला.
हो का? पहिला मला आणि नंतर अख्ख्या कॉलेजमधील मुलींना. तुला माहीत आहे अदू, हा संपूर्ण कॉलेजमध्ये रोज वाटत फिरतो, नताशा म्हणाली. तसे सर्वजण हसले. Don't worry Natasha, तुला खूप चांगला मुलगा मिळेल, अदिती म्हणाली. तो आमच्यापेक्षा बेस्ट असेल, अजिंक्य म्हणाला. तू तर बोलूच नको हा. मी टू इयरपासून तुला व्हॅलेंटाईन डे विश करत आहे, तू एकदा तरी ॲक्सेप्ट करायचे ना, नताशा म्हणाली. तसे अदितीने अजिंक्यकडे पाहिलं. माय डिअर नताशा, लग्नानंतर तुझं नवऱ्यासोबत भांडण झालं तर जवळचा एखादा फ्रेंड डिवोर्ससाठी असायला हवा. माझ्यासोबत लग्न केलं तर तुला लॉयर शोधावा लागेल, म्हणून मी हो बोलत नाही, अजिंक्य आपले हसू आवरत म्हणाला. वाह वाह, इथे मुलगा मिळणं मुश्किल आहे आणि तू माझा डिवोर्स करायला निघाला आहे. तुम्ही धन्य आहात सिनियर, नताशा हात जोडत म्हणाली. मला माझा प्रिन्स भेटला आहे, किती हॉट दिसत आहे, मोनिका मोठा श्वास घेत म्हणाली. नताशा आणि टीनाने विक्रमकडे पाहिलं. हा यार, खरंच हॉट दिसत आहे, नताशा म्हणाली. तुम्हाला लाज वाटत नाही? चार मुलं तुमच्यासमोर असताना तुम्ही बाजूच्या मुलांवर लाईन मारत आहात, रमेश म्हणाला. बाकी मुलांनी त्याला दुजोरा दिला. हो का? मग माझ्यासाठी एखादं रोमॅन्टिक सॉन्ग म्हणा. आहे का हिंमत? बोल की आता, नताशा ही रमेशला म्हणाली. हे ऐकून सर्वजण खाली मान घालून जेवू लागले. अजिंक्यने एक नजर अदितीकडे पाहिलं. तिचे केस गालावर येत होते, त्यात ती आणखीनच आकर्षक वाटत होती. तो आपल्या जागेवरून उठला. आता ह्याला काय झालं? हा अचानक का उठला? समीर म्हणाला. आणि तितक्यात लाईट ऑफ झाली. सर्वजण आजूबाजूला पाहत राहिले. तेवढ्यात गिटारचा आवाज कानावर पडला. तितक्यात लाईट ऑन झाली. अजिंक्यच्या हातात गिटार होता. त्याच्यासमोर माईक होता. अदिती तर त्याला पाहतच राहिली होती. त्या संगीताने सर्वजण मंत्रमुग्ध झाले होते. त्याने गाणं म्हणायला सुरुवात केली होती. त्याची नजर फक्त अदितीवर खिळली होती, जे कोणाच्याही नजरेतून सुटले नव्हते. अदितीने लाजून मान खाली झुकवली होती. अजिंक्य असं काही करेल तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. तो हे सॉन्ग तिच्यासाठी गात होता.
त्या गाण्यातून तो अव्यक्त प्रेम व्यक्त करत होता. आज तिला पाहून त्याच्या भावना अनावर झाल्या होत्या. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजिंक्य हा अदितीसाठी कोणतं गाणं म्हणाला होता हे कमेंट करून सांगा. धन्यवाद.